Yashomati Thakur Amravati पालकमंत्री महिला असल्याने त्यांचा राजीनामा मागून महिलांचा अपमान केला जात असल्याचे आरोप काँग्रेसच्या नेत्यांकडून होत आहे. परंतु त्या महिला आहे म्हणून राजीनामा मागत नाही, तर त्यांनी आमदार असताना नो एंट्रीमध्ये वाहन टाकून एका मागासवर्गीय पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण केल्याने न्यायालयाने स्पष्ट केले आहे. त्यामुळे एक मंत्री म्हणून त्याची नैतिक जबाबदारी स्वीकारावी व त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी पत्रकार परिषदेमध्ये भाजपाचे शहराध्यक्ष किरण पातुरकर यांनी केली. भाजपाचे पालकमंत्री यशोमती ठाकूर यांच्या राजीनाम्याकरिता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी धरणे सुरू केले आहे. जोपर्यंत त्या राजीनामा देत नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही अशी भूमिका भाजपाच्या अधिकाऱ्यांनी घेतली आहे. परंतु या आंदोलनामुळे काँग्रेसच्या काही नेत्यांनी भाजपा पदाधिकाऱ्यांवर टीका केली आहे. शिवाय महिला पालकमंत्री असल्याने त्यांना राजीनामा मागितला जात आहे. सोबतच भाजपामध्ये अनेक भ्रष्टाचार असताना यावर भाजपा काहीच बोलत नसल्याचे आरोप देखील काँग्रेस नेत्यांनी केल्याचे याचे उत्तर देण्याकरिता आज बुधवारी आंदोलनस्थळी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी किरण पातुरकर म्हणाले, पालकमंत्र्यांना उच्च न्यायालयाने स्टे दिला आहे, याचा आम्ही देखील आदर करतो, परंतु जिल्हा न्यायालयाने त्यांच्यावरील आरोप सिद्ध केले आहे, त्यामुळे याची नैतिक जबाबदारी त्यांनी स्वीकारावी. त्या महिला आहे म्हणून त्यांना आमचा विरोध नाही, त्यांनी केलेल्या प्रकारामुळे आम्ही राजीनामा मागतो आहे. आजवर आमच्या ज्या नेत्यांनी नावे एखाद्या भ्रष्टाचारामध्ये आले असतील आणि ते न्यायालयात सिद्ध झाले असतील तर आमच्या नेत्यांनी देखील राजीनामे दिले आहे. महापालिकेच्या घोटाळ्याचा विरोध भाजपा करीत आहे. भाजपाच्या पदाधिकाऱ्यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव आहे, त्यामुळे आता आपली जबाबदारी पार पाडण्याची वेळ पालकमंत्र्यांची आहे. त्यांनी ही नैतिक जबाबदारी समजून मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी यावेळी पत्रकार परिषदेमध्ये शहराध्यक्ष किरण पातुरकर यांनी केली. पत्रकार परिषदेमध्ये महापौर चेतन गावंडे, उपमहापौर कुसुम साहू, स्थायी समिती सभापती राधा कुरील, ललिता देशमुख, सुरेखा लुंगारे, जयंत डेहनकर, सुनील काळे आदींसह भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते.
मंत्र्याचा राजीनामा मागतोय, योगायोगाने त्या महिला आहेत. आम्ही महिलांचा आदर करतो, परंतु त्या दबंग आहेत, त्या शोषित नाही. मग एका महिलेचा राजीनामा मागतो किंवा एका महिलेच्या मागे लागलो, अशा प्रकारचं अरुण्य रुदन काँग्रेस पक्षाला करण्याची गरज काय?
मी तर असा आरोप करू इच्छितो, आम्ही तुम्ही आम्हाला म्हणता भारतीय जनता पार्टीला काय आम्ही महिलेच्या मागे लागलो, मग ज्या ऑन ड्युटी पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण केली तो रोराळे तो मागासवर्गीय समाजातला होता. याचा अर्थ काँग्रेस पार्टी ही मागासवर्गीयांच्या विरोधातली पार्टी असून काँग्रेसची मानसिकता ही मागासवर्गीयांच्या विरोधातली आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे. आजपर्यंत भंडाऱ्याला ज्यावेळी बाबासाहेब आंबेडकर उभे होते तर त्यांना पाडण्याचं कामही काँग्रेसनेच केलं. त्यामुळे काँग्रेसची मानसिकता ही मुळी दलित विरोधी आहे, मागासवर्गीय विरोधी आहे. हे आम्हाला काय महिला विरोधी सांगतात. आमच्या आजचं आंदोलनाचं नेतृत्व आमच्या महिला करतात आहे. आमच्या उपमहापौर कुसुमताई साहू नेतृत्व करतात आहे. आमच्या स्थायी समिती सभापती राधाताई कुरील नेतृत्व करतात आहे. आमच्या महिला आघाडीच्या अध्यक्ष लताताई देशमुख नेतृत्व करतात आहे. शिल्पाताई पाचघरे ज्या उपाध्यक्ष आहे, महिला आघाडीच्या सचिव उपाध्यक्ष आहेत प्रदेशाच्या, त्या करतात आहे. सुरेखाताई लुंगारे करतात आहे ज्या सेक्रेटरी आहे, आणि संध्याताई टिकले करतात आहे, त्या भाजपच्या कार्यकारिणीच्या सदस्य आहे. आजपर्यंत सात दिवसात वेगवेगळ्या लोकांनी आंदोलनाचं नेतृत्व केलं आहे. आमचे महापौर चेतनजी गावंडे यांनी नेतृत्व केलं आहे एका दिवशी. एक दिवसचं नेतृत्व आमचे जयंतराव डेहनकर पूर्वाध्यक्ष यांनी केलं आहे, सुनील काळे यांनी केलं आहे, गजानन देशमुख, मंगेश कोंडे यांनी सुद्धा नेतृत्व केलं आहे. आज महिलांची अशी मागणी आहे की आम्ही महिला म्हणून त्यांच्या मागे नाही लागलो, तर उलट तर त्यांनी नैतिकतेचा दबाव आणून किंवा नैतिकतेच्या आधारावर जर का राजीनामा दिला तर महिलांची मान उंचावल्या जाईल. amravati जिल्ह्यातील हा महिलांचा जिल्हा आहे, <clears throat> प्रतिभाताई पाटलांचा जिल्हा आहे, वेदातल्या पंचकन्यांचा जिल्हा आहे, रुक्मिणी मातेचा जिल्हा आहे. त्यामुळे येथील महिलांची मान उंच होईल असं या महिलांचं आमचं म्हणणं आहे भारतीय जनता पार्टीचा. त्यामुळे त्यांनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा दिला पाहिजे अशी आपली मागणी आहे. उलट तर मी असं म्हणेन की ज्या अर्थी काँग्रेसचे विविध पदाधिकारी आमच्या आंदोलनाची आणि आमच्या कार्यक्रम जो चालू आहे त्याच्या विरोधात पत्रक काढतात आहे, आमच्या पदाधिकाऱ्याच्या विरोधात पत्रक काढतात आहे, याचा अर्थ ते दबावाखाली आहे. काँग्रेस पार्टी दबावाखाली आहे, काँग्रेसचे पालकमंत्री दबावाखाली आहेत. पण सगळ्यांनी पत्रक काढले पण काँग्रेसच्या आमदारांनी एकही पत्रक काढलं नाही. मग काँग्रेसचे आमदार पालकमंत्र्याच्या विरोधात आहे का हा माझा प्रश्न आहे. त्यांनी का पत्रक काढलं नाही? बाकीचे सगळे पत्रक काढतात आहे. त्यामुळे कुठेतरी काँग्रेसमध्ये दुफळी आहे या प्रश्नावर. आणि भारतीय जनता पार्टीचं आंदोलन हे आता भारतीय जनता पार्टीचं राहिलं नसून ते जन आंदोलन झालं आहे, म्हणून काँग्रेस पार्टी दबावाखाली आहे हे स्पष्टपणे जाणवते. आम्ही त्यांचा राजा उद्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष अध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील यांची या पेंडॉलला व्हिजिट आहे आणि उद्या ते सगळ्या कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहे. धरणे आंदोलन आहे, साखळी धरणे आंदोलन उपोषणाचं नाही आहे, हे साखळी धरणे आंदोलन आहे. अकरा ते पाच आहे. विविध कार्यकर्ते, विविध मंडळातले कार्यकर्ते बसले आहेत. आमच्या प्रदेशाच्या निर्देशाहून म्हणजे प्रदेश अध्यक्षाच्या निर्देशाहून आम्ही या साखळी उपोषणाला बसलो आहोत. उद्या ते स्वतः इथे येतात आहे. प्रदेशाचा जो निर्देश राहील त्यानुसार आम्ही समोरचं आंदोलन चालू.
एक तर पहिला मुद्दा असा आहे की देशातली सत्ता जी बदलली आणि नरेंद्र मोदी पहिल्यांदा पंतप्रधान झाले, तेच मुळी काँग्रेसचा प्रचंड भ्रष्टाचार याच खाली झाली आहे. जिल्हा बँकेत जो भ्रष्टाचार चालतोय तो सगळ्यांना सर्व विदित आहे. जो भ्रष्टाचार याच्यात आमदार झाला तो सगळ्यांना विदित आहे. नुसते भ्रष्टाचाराचे आरोप करून चालत नाही, तर भ्रष्टाचार आरोप सिद्ध करावे लागतात. आरोप तर कोणी कोणावरही करू शकतं, मी तुमच्यावर करू शकतो, तुम्ही माझ्यावर करू शकतात. त्यामुळे नुसते भ्रष्टाचाराचे आरोप हे फक्त या आंदोलनावरून लोकांचं लक्ष दुसरीकडे वेधण्यासाठी आणि लोकांमध्ये गैरसमज पसरवण्यासाठी, गुमराह करण्यासाठी चालू आहेत. यापेक्षा त्याला जास्त महत्त्व आम्ही देत नाही.
किरण भाऊ, तुम्ही म्हटलं बँकेमध्ये भ्रष्टाचार चालू आहे, सिद्ध झाले नाही. महानगरपालिकेमध्ये स्मार्ट सिटीच्या ह्याच्यात झाला शौचालय घोटाळा होतो, मनपात तुमची भाजपची सत्ता आहे, मनपात सुद्धा भ्रष्टाचार होत आहे.
एक तर
याबाबत मग तुम्ही काय आवाज उचलत?
आमचे महापौर इथे आहेत, ते उत्तर देतील, पण मी एक सांगतोय, शौचालयाचा जो घोटाळा आहे त्याच्यात आमच्या महापौरांनी कडक भूमिका घेतली आहे. ते आरोपी पकडले गेले, त्यांच्यावर कारवाई चालू आहे. दुसरा जो घोटाळा आहे त्याच्यामध्ये महापौर स्वतः कोर्टात हजर राहिले आहे. याचा अर्थ भारतीय जनता पार्टीची भूमिका इतकी स्पष्ट आहे की भ्रष्टाचाराचे दिसत आहे जे प्रकरण, त्याच्यात महापौर आणि भारतीय जनता पार्टी कठोरपणे भ्रष्टाचाराच्या विरोधात उभी आहे आणि जे जे असे आरोप होतात आहेत त्याच्यावर आरोपींवर कठोर कारवाई करावी, अशाच प्रकारची भाजपची आणि महापौराची मागणी आहे. याच्यापेक्षा जास्त स्पष्टीकरण पाहिजे असेल तर महापौर नाही. त्याच्यापैकी माजी आमदार जे आहेत ते आजारी आहेत बऱ्यापैकी दोघी जण,
नाही, पण या पेंडॉलमध्ये बाकीचे आमदारही कोणी नाही ना. बाकीचे आमदारी, भाजपचे आमदार कुठे
आणि
विधान परिषदचे
दिसत नाही.
ते आमच्या
आमदार
भाजपचे आमदार कुठे आहे?
तुम्ही बघितलं असेल की एकूण एक नेता भाजपचा amravati शहरातला या आंदोलनामध्ये हजर आहे आणि ते दोघेही घरी त्यांच्या क्वारंटाईन आहेत, सगळ्यांना माहीत आहे.
आमदार नाही ना. नाही,
तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की ते आजारी आहे आणि ती गोष्ट सर्वांना माहीत असल्यामुळे आपण त्याबद्दल
किरण किरण भाऊ किरण भाऊ किरण भाऊ तुम्ही जर समजा जर amravati च्या काँग्रेसच्या म्हणजे आमदाराबद्दल बोलत आहे की त्यांचा पाठिंबा नाही आहे, तर भाजपच्या जे आमदार आहे त्यांचा कुठं पाठिंबा, ते तर कुठे दिसत नाही.
ते तेच तेच मी सांगितलं ना, प्रतापदादाचा पाठिंबा, जिल्ह्यातल्या सगळ्यांचाच पाठिंबा, शहरातल्या त्या दोघांचाही पाठिंबा आहे, पण ते दोघेही आजारी आहे.
ते इथं कोणी दिसलं नाही.
प्रतापदादा पाठिंबा देऊ शकत नाही.
बा डॉक्टर बोंडे सुद्धा येऊन गेले काल, त्यामुळे ते आजारी आहे, ते आपण ते थोडंसं आजारी आहे, ते त्याला थोडीशी हे दाखवली,
आमदार लोक लोकप्रतिनिधी
प्रतापदादा नाही आजारी.
तुम्हालाही माहित आहे, मी खोटं बोलत नाही हे
प्रतापदादा आले नाही इकडे.
प्रतापदादा नाही ना आजारी, आजारी अरुण भाऊ आहे फक्त.
तुम्हालाही माहित आहे.
प्रतापदादा कुठे आहे?
प्रतापदादाचाही पाठिंबा आहे, काल पत्रकार प्रतापदादांनी हे केलं क्वारंटाईन, प्रतापदादांनी पण काल दिलं ना
प्रतापदादा प्रतापदादा
दिवाळीचं पाकिट काय राहत?
तुम्हाला,
आणि अरुण भाऊ चारशे वीसचे गुन्हे दाखल झाले आणि सर्वोच्च न्यायालयात आता धाव घेतली मागच्या महिन्यात, मग त्यांनी राजीनामा द्यावा द्यायचा का?
तर त्याच्यात त्यांनी स्पष्ट शब्दात म्हणलेलं आहे, काल प्रतापदादाची तुम्ही हे घेतली ज्या पेपरमध्ये ते आलं, त्यांनी बाईट घेतली, त्याच्यात त्यांनी सांगितलं की आरोप सिद्ध झालेले नाही आहेत. आरोप जेव्हा सिद्ध होतील त्यावेळी तो जो काही निर्णय पार्टी करेल तो करेल.
किरण भाऊ, तुम्ही आता म्हटलं की प्रदेश सांगेल आम्ही तसं आंदोलन करू, म्हणजे स्थानिक पातळीवर तुम्ही ठरवून नाही राहिले का? मुंबई आणि दिल्लीत ठरते का आंदोलन?
पुढची दिशा जी आहे ती प्रदेशाकडनं होईल. भारतीय जनता पार्टी ही साधारणतः जिल्हा इकाई किंवा मंडल इकाई आणि प्रदेश इकाई एकमेकाशी चर्चा करून किंवा निर्देशानुसारच काम करते. आमच्यात तेवढा कोहेसिव्हनेस आहे, त्यामुळे आताही जो निर्णय होईल तो त्याचनुसार होईल.
किरण भाऊ, काँग्रेसचा प्रश्न आहे, तुम्ही जसं म्हटलं की अडवाणीजींनी राजीनामा दिला होता किंवा इतर नेत्यांनी राजीनामा दिला, तर मग जसा तुम्ही यशोमती त्यांना राजीनामा मागत आहे, तर मग अमित शहाबद्दल काय? अमित शहाबद्दल काय भूमिका आहे? राज- अमित शहा देशाचे गृहमंत्री आहेत.
तर त्यांच्यावर आता कोणते आरोप आहेत आणि कोणते सध्या शिक्षा झालेली आहे? काहीच तर नाही आहे सध्या.
नाही, पण जुने आरोप जुने जुने आरोपातून निर्दोष झाले का ते?
जेव्हा नाही आहे तर मग काही इश्यू राहिला तर मग
नाही, निर्दोष झाले का जुन्या आरोपामधून?
हो, निर्दोष आहेत. जे पण ज्या केसेस पेंडिंग आहे त्याच्याविषयी बोलायचंच नाही आहे आणि त्याचं आंदोलन काँग्रेसनी करावं, आम्ही काही त्यांना अडवतो थोडी आहे.
अच्छा, नाही, काँग्रेस सांगत असेल.
करा ना, दिल्लीला जाऊन उपोषणाला बसावं तिकडे,
किरण भाऊ, यहाँ पे आंदोलन के अंदर आगामी
आम्ही अडवत नाही.
तुम्ही बाहेरूनच बोलता का?
आ, आगामी मनपा चुनाव है, आने मनपा चुनाव आने वाला है,
अंदर या ना. अरे.
मनपा चुनाव आने वाला है और पंडाल के अंदर ज्यादातर पार्षद वर्ग और जो इच्छुक है टिकट के लिए वो लोग दिखाई दे रहे हैं, तो क्या टिकट के लिए शक्ति प्रदर्शन भी हो रहा है क्या?
नहीं, आप अभी अभी पीछे देखेंगे तो जो महिलाएं हैं, एकदम कार्यकर्ता महिलाएं हमारे पीछे हैं, तो इसमें से ये सब टिकट मांग रही है, ये बिल्कुल गलत है. सव्वा वर्ष भी है, उसका कोई अभी इश्यू नहीं चल रहा है. अभी सब संगठनात्मक ही बातें चल रही है.
दिवाळी असून महिलांची संख्या.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. खाली करो, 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 नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, खाली करो.
नमस्कार, मी अमित रियान. गुगल टीमतर्फे एक स्पर्धा आयोजित करण्यात आली होती जगभरातील न्यूजपेपर्स आणि वार्ताहरांसाठी. त्यामध्ये विदर्भ दूतचा नंबर लागला आणि त्यांना तब्बल पाच हजार डॉलर्सचं बक्षीस मिळालं आहे. त्यासाठी विदर्भदूतच्या सगळ्या टीमला माझ्यातर्फे हार्दिक अभिनंदन. असंच मनोरंजन करत राहा आपल्या प्रेक्षकांचं आणि असंच नॉलेज सगळ्यांचं वाढवत राहा. Thank you very much.
धडाकेबाज बातम्या पाहण्यासाठी विदर्भदूत या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.